Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी. Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या निवडणुकीमध्ये जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत ते विशेषतः आमच्या क्षेत्रातले आहेत. बऱ्याच जणाला त्यांची ओळख परिचय बाहेर नसते, पण आम्हाला त्यांची चांगली ओळख परिचय आहे. खरं तर आमच्या क्षेत्रामध्ये संपूर्ण विकासाचा बोजवारा वाजून ते आज लोकसभेला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार म्हणून आलेत. मला पुन्हा कधी कधी आश्चर्य वाटते की अशा अशा मंडळींना कशी काय योगायोग येतो. क्वालिफिकेशन म्हणजे शिक्षण नाही, शिक्षण बारावीचं आहे, उंची नाही, कार्यकर्तत्व नाही, नांदेड जिल्ह्याच्या जडणघडणीत किंवा उभारणीसाठी त्यांचं काही योगदान नाही, कुठलीच गुणवत्ता नसताना बरं यायचं मूळ ओरिजिन काढलं तर हे अशोक म्हणजे आता खरं तर व्यासपीठावरल्या नेते मंडळींना माहिती नसेल, हे उमेदवार एकेकाळी अशोकराव चव्हाणाच्या घरी चहा पाणी द्यायला होते. आता त्याचा प्रवास जर बघितला तर ते इकडं आमच्याकडे एक संभा शेतकरी समाजाचं इतकं यापूर्वी नुकसान कधीही झालं नाही, एवढं नुकसान या भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं आणि मोदी साहेबांनी आणि या राज्याच्या सरकारने केलंय. अनेक गोष्टी शेतकरी भावांना माहीत नसतात.
पहिल्यांदा स्वातंत्र्यानंतर कृषी क्षेत्राचा विकास दर हा शून्यावर, उन्यावर गेला, आता तो एक दीडवर आहे. आम्ही काय करायचं शेतकरी समाजाने? सगळी लबाडी लबाडी लबाडी. दोन हजार नऊ साली जर सोयाबीनचा भाव साडेचार हजार रुपयांनी विकत असेल आणि आता दहा वर्षानंतर पुन्हा अडीच आणि तीन हजार रुपयाला विकायला लागलं, तर मग आमचं अर्थकारण कसं चालेल शेतकरी समाजाचं? कांद्याची हालत काय झाली? बारा रुपये किलोला खर्च येतो पिकवायला, पन्नास पैसे किलोनी कांदा विकायची वेळ आली. दूध रस्त्यावर टाकायची, भाजीपाला रस्त्यावर टाकायची. आणि मनमोहन सिंग साहेब आणि आदरणीय शरद पवार साहेबांच्या काळामध्ये जे काही शेती क्षेत्रावरचा निधी होता साठ हजार कोटी रुपयांनी कमी केले. आणि तरीही यांचे जेटली म्हणतात आमचं बजेट शेतकऱ्याला समर्पित, शेतकऱ्यासाठी. सोयाबीनच्या डेपीवरचं इन्सेंटिव्ह अनुदान होतं, प्रोत्साहन पर प्रतिटन दोन हजार, बासमती भातावरचं होतं. किती शेतकरी भावांनी जाऊन विचारले, बस मनमोहन सिंग साहेबाच्या काळामध्ये, आघाडी सरकारच्या काळामध्ये डीएपीचा खताचा दर काय होता आणि आज काय आहे? शेतीच्या सगळ्या निविष्टांचा खर्च वाढला. मी विशेषतः शिवराज पाटील चाकूरकर साहेबांना सांगतो की साहेब, आम्ही ग्रामीण भागामध्ये शेतकरी, शेतमजुरात आणि तरुणात इतकी अस्वस्थता यापूर्वी कधीच चाळीस वर्षात बघितली नाही. इतकी अस्वस्थता आहे. बोलत नाहीत लोक, पण बोलत नाही त्याचा अर्थ असा नाही की उद्याच्या अठरा तारखेला त्याचा स्फोट होणार नाही. सांभाळा, सावरा. आदरणीय अशोकराव चव्हाण आपल्या जिल्ह्याचे नेते आहेत. या जिल्ह्याच्या, या शहराच्या जडणघडणीमध्ये कैलासवासी शंकरराव चव्हाणापासून ते आजपर्यंत यांचा मोठा त्याच्यामध्ये वाटा आहे, योगदान आहे. त्यांचं काय? आमच्याकडे विलासराव देशमुख साहेब, कैलासवासी विलासराव देशमुखांनी हे आमदार झाल्यानंतर एक साखर कारखाना या भादराला दिला, कलंबरचा, चांगला चालेल म्हणून. काय केलं त्याचं? आल्या आल्या डी सी सी बँकेचं चौदा कोटी रुपये लोन काढलं विदाऊट तारण, चालू केला, फक्त दुपटन काढलं, साखर काढलीच नाही. आज ते भंगारात गेला.
एक तरी तुमच्या हातानं चांगलं काम झालंय काय? आणि आज जनतेपुढे तुम्ही येताय मत मागायला, कशासाठी येताय? या अशा मंडळींना समाजकारणातून, राजकारणातून, ते व्यक्तिगत जीवनात किती मोठे असोत, आमचं भांडण व्यक्तीशी नाही, त्यांच्या प्रवृत्तीशी आहे. त्यांच्या हातून चांगलं कधीच समाजात होत नाही, त्यांच्या हातून काही. आणि आता तर हे बीजेपी वाले सोबतीला, म्हणजे हे लबाड आणि हे त्याच्याहून सात लबाड, अशी जोड बरोबर लागली. काही करा, यावेळेला विचार करून दारूचे दुकानं मात्र आणले बाबा अमरभाई आमच्याकडे, तेवढं मात्र केलंय. ते चंद्रपुरात दारू बंद झाली आणि याचं मेवना होतं ते श्याम शिंदे, त्या दारूचा कमिशनर कमिशनर होता तिथं उत्पादन शुल्कमध्ये. पुरे तिकडले आमच्या विजय वडेट्टीवारांच्या जिल्ह्यातले पुरे दारूचे दुकानं इकडं नांदेडात आणले, दुसऱ्याच्या नावानं आणले आणि ते आमच्याच क्षेत्रात आणले. एक एक जर गोष्ट सांगत बसली तर वेळ नाही, मोठ्या नेत्यांची सभा आहे. मी एक त्या भागातला चळवळीचा कार्यकर्ता, त्या क्षेत्रातला एक भूमिपुत्र म्हणून सांगतो की हे नासूर आपल्या जिल्ह्याला लागू देऊ नका, एवढीच विनंती करायला. हा, हे मोठं खतरनाक आहे, चटकीन होय, काही नाही, काही यो काम नाही, काही नाही, काही नाही आता. आणि आता संघही कोणी राहीना, संघ हाता आता त्याच्यात जे फिरालेत सगळे शाट झालेले बल्ब हात पुरे. असा कोणी मास लीडर नाही की बाबा त्यांनी जनतेला आव्हान केलं आणि हजार पाचशे मतं देतील, असा कोणी राहिला नाही. सांभाळा आपल्या जिल्ह्याला, सांभाळा, चांगलं नीटनीट चाललंय. अशोकराव चव्हाण आपल्या जिल्ह्याचे भाग्यविधाते त्यांना समजतात. वर्षानुवर्ष साखर कारखाने, सगळे कारखाने बंद झाले, साखर कारखाने नीट चालू आहेत. पाण्याचा प्रश्न आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न आहेत. भावनेत जाऊन, चुकीच्या आहारी जाऊन काही करून यावेळी आघाडीची निशाणी हाताचा पंजा आहे, अशोकरावजीचं चिन्ह हाताचा पंजा आहे. आपण सगळ्यांनी अठरा तारखेला मोठ्या प्रमाणात गोर गरीब समाजाने, सगळ्या शेतकऱ्यांनी, कष्टकऱ्यांनी, माझं तर शेतकऱ्याला शेतकऱ्यांनी तर या बीजेपीला मत करणं म्हणजे पाप आहे. इतका छळ केलाय त्यांनी, एवढा छळ केलाय की कधी नाही एवढी आमची अर्थव्यवस्था यांनी कमजोर करून टाकली. आमचे शेतकऱ्याचे संसार आता दहा दहा वर्षे उठत नाहीत, एवढी परिस्थिती तयार झालेली आहे. एवढंच निवेदन आणि एवढीच विनंती करायला आपल्या समोर आलो. अठरा तारखेला आपण पंजा या निशाणीवर मत द्यावं. धन्यवाद, नमस्कार, राम राम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.